या हॉलच्या बनण्याने चिंचपाडा आमदार मॅडम स्वतः एक महिला असून त्यांना या प्रश्नाची जाणीव आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी आज या ठिकाणी चिंचपाडा वासियांसाठी भव्य असा लग्नाचा हॉल उभारण्यासाठी 25 लक्ष निधी उपलब्ध करून दिला. त्यासाठी संपूर्ण चिंचपाडा वासियांच्याकडून आम्ही आमदार मॅडम यांचे सहर्ष आभार मानत आहोत. तसेच आई गावदेवी आगरी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनेही आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानत आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी कल्याण पूर्वातील आमदार सुलभाताई गणपतशेठ गायकवाड खरोखरच भन्नाट अशी कामं या ठिकाणी उद्घाटन होत आहे असं मी या ठिकाणी बोलू इच्छितो. या आधी देखील आमदार साहेबांनी आम्हाला चिंचपाडाकरिता 15 कोटी दिलेली आहे. आजचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी होत आहे. म्हात्रे चौक झाला, त्या ठिकाणी डीएड कॉलेज, या ठिकाणी आता हॉलचं देखील पुढे अनेक उद्घाटन होत आहेत. आजच्या उद्घाटनाला सुद्धा आम्हाला जवळजवळ 2 कोटीची निधी आलेली आहे. 1 कोटी 58 लाख अशी निधी आलेली आहे. खरोखरच चिंचपाडीवासी आम्ही धन्यवाद मानतो आम्ही. आणि मी खरोखरच आपल्या ज्या टायमाला निवडणुका होता मी महिलांचं देखील धन्यवाद मानेन, कारण महिलांनी आमच्या आमदार साहेबांना खूप पाठिंबा दिला आणि मनाट असे मतांनी निवडून आणलेले आहेत. त्याबद्दल सर्व महिलांनी या ठिकाणी असतील त्यांना मी त्यांच्या शुभेच्छा त्यांना देतो. या अनेक असे कार्य होताना चंद्रशेखर असेल, आपले नितेश असतील, अनिल दादा असतील, आमचे सगळं बीजेपीचे कार्यकर्ता सगळे या धावपळ करून पाठपुरावा करून ही निधी आणत असतात. चंद्रशेखरच्या मी वडील असल्यामुळे मी सदैव त्या पाठीशी आहे. अनेक जनतेची कामं या ठिकाणी करत राहू त्यांनी. आणि मी आमदार साहेबांना सांगतो की आम्ही नगरसेवकासाठी सुद्धा इच्छुक आहोत. आपला खाली सहकार्य पाहिजे आणि जनतेचं सहकार्य पाहिजे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.